राजक्रांती जगाच्या मानवजातीच्या इतिहासा पद्धतीनं जोडीतून घडलेली आहे लोकशाहीच्या आंदोलनातून घडलेली आहे परंतु

प्रस्थापितांच्या कानावर आधार आणि ह्या आमच्या वंचित समाजाला न्याय मिळावा त्यासाठी त्यांनी लिहिलेली ही एक मोळ आहे एक कमी सत्तर ऐंशी वेळा वाचले तुम्ही किती वेळा ती कादंबरी वाचा

कादंबरी एका कुटुंबाची कथा संपूर्ण भारत देशाच्या वंचितांची मांडलेली कथा आहे ते आपल्याला आणि म्हणून आता पक्ष सांगितल्या पद्धतीने लिखाणे बुद्धिमत्ते तुम्ही निखाडे अंत करणाचं भाव

त्या लिखाणा तू जागा केलेला आणि आज आपण त्या स्वाभिमानाला आपल्या ठाणीला सावतात जीवन जगण्याचं एक घाटी स्वप्न बघत आहोत माझा काय वक्तव्य आहे की मला बोलतो मी साहेबांना बापूपळे साहेबांना चार कामं केली माझा सामाजिक दृष्टिकोन हा लहानपणापासून वयाच्या चौथ्या वर्षापासून हा आणि सामाजिक सत्ता जोपर्यंत प्रस्थापित होत नाही सामाजिक सत्ता जोपर्यंत लागत नाही

एका जिद्दीनं आणि वैचारिक पातळीवरती क्रांती करून समाजात काम करावं हीच आपल्या सर्वांच्या वतीनं साहित्य सम्राट लोकशाही रानावर साठे यांना विनम्र अभिवादन ठेवत आज या ठिकाणी माझ्यावर काही जबाबदाऱ्या समाज बांधवांनी टाकलेल्या आहे उद्या मुंबईला गेल्यानंतर आजच त्या दृष्टिकोनातून एक पत्र तयार करतो दो। दोन दिवसात मुंबईला जाणार आहे त्यामुळे साहेबांची भेट घे पत्र देतो आणि तुमच्या मंडळासाठी शिंदे साहेबांची वेळ मागून देतो तुमच्याही मंडळानं शिंदे साहेबांना भेटावं आणि ही मागणी करावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे आपण सर्व जर प्रयत्न करतो अनेक वैशिष्ट्य जमतो साकोल्याच्या मोहीत जे जे मागितलं जात ते उशिराला असं ना करून तू मिळत एवढं लक्षात ठेवा या मातीची सामोल्या जेवढी ताकद आहे या भूमीत जेवढी ताकद आहे त्यामुळे या भूमीतन साहेब भारत भारतरत्न पुरस्कार मागितलेला आहे तो निश्चितपणे मिळत असा विश्वास व्यक्त करतो मी प्रामाणिक मी त्यांचा भक्त लिखाणाचा मी माकडीचं भाग सगळं वाचलंय ही असं पुस्तक नाही जे मी वाचलंय एका एका पुस्तकावर माझे डोकळे सराच्या चार चार दिवस चर्चा होते त्यात काय म्हणायचं त्यात जा, नेमकं काय म्हणायचं आहे त्यामुळं त्यांचा भक्त काय असं कथापासून प्रामाणिकपणे प्रयत्न करतो एवढं वचन तुम्हाला देतो आणि पुढे सोडतला जाण्यासाठी मला असं परवानगी परवानगी द्यावी अशी नम्र विनंती करू तो आणि आपल्याला